नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची आणि महत्त्वाची अशी बातमी समोर आलेली आहे. ती म्हणजे कोणती? तर नमो शेतकरी योजनेसाठी हा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच आता जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, परंतु जर तुम्हाला हा हप्ता मिळवण्याचा असेल तर काही अटी पूर्ण कराव्या लागणार आहेत, तर तुम्हाला या योजनेसाठी हप्ता मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, कोणत्या अटी आहेत तर ते जाणून घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करा. शेतकरी मित्रांनो, पाहू आपण आता व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत पहा, कोणत्या अटी आहेत तर त्याच्याबद्दल आपण सविस्तरपणे अशी माहिती आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ चालू करू. PM किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना राबवली आहे, ती म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधी योजना. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाकाठी 6000 रुपयाची वार्षिक मदत दिली जाते. ही मदत शेतकऱ्यांना प्रत्येक 4 महिन्यातनी 2000 रुपये हप्त्याप्रमाणे वितरित केली जाते. तसेच या योजनेचे आतापर्यंत 3 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जे हप्ता राहिलेला आहे चौथा हप्ता, चौथा हप्ता म्हणजे कोणता, तर त्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असल्या जे जमा करण्याची शेतकरी मित्रांनो असल्याची माहिती या प्रसार माध्यमातून आपल्याकडे हळू झळकू लागली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या, कारण आपण आता तारीख सांगणार आहोत, वार सांगणार आहोत, प्रत्येकी तुमच्या खात्यातनी 2000 रुपये आता लवकरात लवकर जमा होणार आहेत. तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करा. तर राज्य सरकार अंतर्गत अनेक अशा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाकांक्षी योजना राबवल्या जातात. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी मदत होते आणि अनेक शेतकरी या योजनेच्या आतुरतेने वाट पाहत आहेत, कारण ही रक्कम आता शेतकऱ्यांच्यासाठी महत्त्वाचा स्रोत बनलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, लाभार्थ्याची यादीचे नाव जर तपासण्याचं असेल तर तुम्हाला देखील नमो शेतकरी योजनेअंतर्गत लाभ मिळवायचा असेल किंवा तुमचे नाव चेक करायचे असेल तर तुम्हाला राज्य सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागणार आहे. त्यासाठी आम्ही याच्यातनी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही जाऊन यादीमध्ये तपासून शकता. तिथे गेल्यावर तुम्हाला तुमच्या शेतीशी निगडीत प्रश्न विचारले जातील, ती व्यवस्थित भरल्यानंतर तुमची यादी आपोआप होणार आहे, तर ओपन होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळवायचा असेल तर तुम्हाला सर्वात प्रथम तुमचे आधार सीडिंग करून घ्यावं लागेल, म्हणजे आधार लिंक करून घ्यावं लागेल, खूप महत्त्वाचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड मोबाईल नंबरशी जोडून घ्यावं लागेल. तुमचे नाव चुकले आहे का नाव तपासा, बँकेत काही कुठे चूक झाली आहे का ते तपासा, तरच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही ही सर्व बाब आधार कार्ड, मोबाईल नंबर, बँक खाते सगळे चेक करून घ्या. तुमचे सर्व डॉक्युमेंट जर बराबर असेल तर तुम्हाला मेसेजच येऊन जाते. अकाउंटमध्ये बॅलन्स जमा झाल्यानंतर चौथा हप्ता तुम्हाला महाराष्ट्र सरकारने वितरित केला की तुम्हाला मेसेज येऊन जाते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही कुठे जायची गरज नाही आहे. आता येत्या या महिन्यातनी सूत्राच्या नुसार असं माध्यमानुसार, प्रसार माध्यमानुसार आपल्याला या पुढच्या महिन्यातनी जमा होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी धन्यवाद आणि व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.